या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या बहुजन युथ पॅन्थरचा, या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या कोडीत ग्रामपंचायतीचा, या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या बहुजन सामाजिक विकास प्रतिष्ठानचा. अरे अधिकाऱ्यावर कारवाई, अधिकाऱ्यावर कारवाई, अधिकाऱ्यावर कारवाई, अधिकाऱ्यावर कारवाई. अरे कोण म्हणतो करणार नाही? अरे कोण म्हणतो करणार नाही? अरे कोण म्हणतो करणार नाही? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा, महात्मा फुलांचा.
शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संतश्रेष्ठ सोपान काकांच्या पुण्यनगरीमध्ये खऱ्या अर्थानं गेल्या 2 महिन्यापूर्वी एक गालबोट लावणारी घटना घडली आणि अवघ्या समाज मनाला किंबहुना आंबेडकरी चळवळीमध्ये किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी जी सर्व काही जनता आहे त्या जनतेला खऱ्या अर्थानं दादा, तर मी तर म्हणेल तर खरं ह्या चुकीच्या घटनेमुळे आपण शोकसागरात बुडालो असं म्हणायला वावे. घटनाकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा ज्या पद्धतीने गेल्या 2 महिन्यापूर्वी प्रशासनाने हटवला, खरं तर ह्या बाबीत पुतळा हटवताना कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना आंबेडकरी चळवळीतील अनुयायी असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा जनता असेल यांना न देता पुतळा हटवण्यात आला. आणि निश्चितपणे या घटनेचा सर्वप्रथम मी कठोर शब्दात, तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. मगाशीच आदरणीय दादांनी उल्लेख केला की जबाबदारी प्रामुख्याने कोणाची होती, तर निश्चितपणे स्थानिक प्रशासन, मग स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका असेल, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, पोलीस प्रशासन असेल, ह्यांनी संयुक्तपणे एक मिटिंग घेऊन आंबेडकरी चळवळीत काम करणारे कार्यकर्ते, जनता, पदाधिकारी असतील, नेते असतील, या पत्रकार असतील, या सर्वांना विचारात घेऊन किमान त्या गोष्टीची पूर्वकल्पना देऊन अतिशय सन्मानाने तो पुतळा हटवणं गरजेचं होतं. पण दादांनी सांगितल्याप्रमाणे निश्चितपणे एक प्रकारची ती विटंबना केली गेली आणि या कृत्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आणि दादा, आपल्या प्रत्येक गोष्टीला आमचं अनुमोदन आहे. ज्या प्रकारे आपण सांगितलं की अतिशय गंभीर स्वरूपाचे गुन्हे यामध्ये दाखल व्हावेत, ही विनंती देखील आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री ह्यांनाच नव्हे तर राष्ट्रीय महामार्गाचं काम जिथून चालतं ते अगदी गडकरी साहेबांना देखील आपण ती विनंती करू, ते पत्र पाठवू की यामध्ये आपण जातीने आणि तातडीने लक्ष घाला, अन्यथा आंबेडकरी चळवळीच्या विचारावर काम करणारी आमच्यासारखी जनता शांत बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या गोष्टी जर गुन्हे दाखल झाले नाहीत किंवा दखल घेतली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू. आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे दादा आपण सांगा, आम्ही आपल्यासोबत कुठे यायला, कलेक्टर कचेरी असेल तिथं देखील आपण सांगितलं की आम्ही बेमुदत आंदोलन करू, त्या आंदोलनामध्ये देखील सहभागी होण्यासाठी आम्ही निश्चितपणे खांद्याला खांदा लावून आपल्यासोबत आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि अधिक न बोलता या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत परत एकदा पुनश्च एकदा शासनाला विनंती करतो की यामध्ये सामील असणाऱ्या कटकारस्थान असणाऱ्या सर्वच अधिकारी असतील किंवा यामध्ये सामील असणारे सर्व घटक असतील यांना कठोर अशा स्वरूपाची शिक्षा व्हावी, एवढीच आमच्या वतीने विनंती करत माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मी विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड. 14 तारखेला 14/6/2024 रोजी भारतीय संविधानाचे निर्माते ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा पुरंदर तालुक्यातील जातीवादी प्रशासकीय अधिकारी, त्यामध्ये पुरंदरच्या प्रांत माननीय वर्षा लांडगे, पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत, भोर उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, जेजुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी चारुदत्त इंगुले आणि जेजुरी पोलीस स्टेशनचे API Deepak Waghchaure आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे उपअभियंता या जातीयवादी अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी 14 जून रोजी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी शासनाचा कुठलाही आदेश नसताना केवळ जातीय दोषातून त्या ठिकाणी काढून टाकला. याबाबत पुतळा बसवताना आणि पुतळा काढताना शासनाचे जे निर्देश असतात ते निर्देश या अधिकाऱ्यांनी पाळले नाही. त्या ठिकाणी या तालुक्यातील राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील, आंबेडकरी अनुयायी असतील, आंबेडकरी जनता असतील आणि या तालुक्यात काम करणारे शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांच्या विचारावर काम करणाऱ्या सामाजिक संघटना असतील, या सर्व संघटनेची विचारविनिमय करून पत्रकार असतील, पत्रकार बांधवांशी चर्चा करून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काढणं आवश्यक होतं. परंतु असला त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, जातीय समीकरण बिघडणार नाही, जातीय तणाव होणार नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होणार नाही आणि या राज्यातील आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावणार नाहीत, या सर्व बाबीचा विचार न करता या जातीयवादी अधिकाऱ्यांनी राज्य शासनाचे त्यामुळं या सर्व अधिकाऱ्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत ही आमची मागणी आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, राज्याचे इतर मंत्री असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबत हे सरकार असेल किंवा प्रशासन असेल हे संवेदनशील दिसत नाही असा संदेश या त्यांच्या कृतीतून गेलेला आहे. म्हणून अधिक न बोलता या सर्वांनी या मागणीचा सकारात्मक दृष्टीने विचार करून या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत ही आमची मागणी आहे. आणि ही मागणी मान्य न झाल्यास येत्या आठवड्याभरात माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयावर त्या ठिकाणी बेमुदत आंदोलन करण्यात येईल. त्यानंतर या संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत याकरता माननीय SP साहेबांच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल आणि त्यानंतर आझाद मैदानावर आंदोलन केलं जाईल. अशी आमची या ठिकाणी सर्वच संघटनेची, त्या ठिकाणी राजकीय पक्ष आहेत, उबाठा गटाचे आमचे आहेत, इतर सामाजिक संघटना आहेत, काँग्रेस पक्षांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाने या ठिकाणी पाठिंबा दिला आहे, इतर सामाजिक संघटना बहुजन विकास सामाजिक प्रतिष्ठान त्यांनी दिला आहे, त्याचप्रमाणे बहुजन युथ पॅन्थर त्यांनी दिला आहे, इतर काही सामाजिक संघटना त्यांनी देखील हा पाठिंबा दिला आहे, काही ग्रामपंचायतींनी दिला आहे. त्यामुळे या सर्व बाबीचा या ठिकाणी विचार करून या संबंधित भ्रष्ट जातीयवादी अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी ही आमची मागणी आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा रिपब्लिकन पक्षाचा आवाज, आंबेडकरी जनतेचा आवाज, या सामाजिक संघटनेचा आवाज आणि या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या सर्व राजकीय पक्षांचा आवाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्य सरकार आणि महाराष्ट्राचं प्रशासन, प्रशासकीय अधिकारी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करावं एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.